मग तो दंडावर असेल, पोटावर असेल, छातीवर असेल, परंतु हा फुली पडणे हा प्रकार होता. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तिरेखेवरती तंत्रक्रिया किंवा करणी किंवा भानामती किंवा जारण केलेले किंवा मारण या विद्या केलेल्या असतात, तंत्रामार्फत किंवा मंत्रामार्फत त्या व्यक्तीचा पुतळामार्फत म्हणा किंवा त्या व्यक्तीच्या फोटोवरनं म्हणा, ज्यावेळेस त्याची बांधी केली जाते त्यावेळेस सर्वप्रथम हा आघात कुठे होतो तर तो आपल्या शरीरावरती होतो. ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओचा टॉपिक हा खऱ्या अर्थी ज्वलंत विषयावरती आधारित आहे. एक असा विषय जो सर्वसामान्यापासून थोरा मोठ्यांपर्यंत कधी ना कधी कोणी ना कोणी या विषयांना फेस केलेला असेल. मग हे नक्की गोष्टी काय आहेत किंवा खऱ्या अर्थी या गोष्टींना महत्त्व आहे का, ज्याला आपण भूत प्रेत म्हणतो किंवा करणी काळी जादू म्हणतो, कोणी याला भानामती म्हणतो, किंवा याच्यापासनं किंवा हे कशा पद्धतीने केले जातात, जे समाजातले दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत ते इतरांना त्रास देण्यासाठी कशा पद्धतीने अशा विद्येचा वापर करतात. बऱ्याच वेळा जे सरळ मार्गे चालणारे लोक असतात अनवेदनापणे अशा लोकांच्या जाळ्यामध्ये येतात किंवा त्यांनी केलेल्या तंत्रविद्येच्या आवाक्यामध्ये हे लोक ज्यावेळेस येतात, मग तंत्रविद्या झाल्याच्या नंतर खास करून ही करणी, ज्याला आपण ब्लॅक मॅजिक किंवा काळी जादू म्हणतो, तर ही काळी जादू झाल्याच्या नंतर एखाद्या व्यक्तीवरती कशा पद्धतीने याचा परिणाम होतो याची माहिती देणारा खऱ्या अर्थी आजचा एपिसोड आहे. आणि त्याच अनुषंगाने जर एखाद्यावरती काही कोणती गोष्ट अशी झाली असेल किंवा असे फरक हे तुम्हाला दिसत असेल तर मग याच्यातनं आपण बाहेर कसं पडलं पाहिजे यावरती पण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ पूर्णपणे पाहण्याचा प्रयत्न करावा. पहा, ज्याला आपण ब्लॅक मॅजिक म्हणतो किंवा करणी किंवा काळी जादू म्हणतो, याचं अस्तित्व आपल्याला नाकारता येत नाही आहे. आपण किती जरी शिकलो, समाजामध्ये राहत असताना, समाजामध्ये आपण जीवन व्यतीत करत असताना किती जरी आपण उच्च शिक्षण घेतले, आपण कोणत्या जरी स्टेज पोझिशनवर असाल, तर कोणाच्या एका मान्यानं मान्याने या गोष्टी नाहीत असं म्हणणं चुकीचं आहे. किंवा तुम्ही मानत जरी नसाल तर याचा इफेक्ट ह्या गोष्टींवरती पडणार नाही. कारण पहा, जसं एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, जशी चांगली तशी वाईट, त्याच अनुषंगाने या गोष्टीसुद्धा खऱ्या अर्थी स्वीकारणे तितकंच महत्त्वाचं आहे की या सुद्धा गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे किंवा या सुद्धा गोष्टी या स्वतःचं प्रभुत्व हा राखून ठेवतात. बरं, या काळी जादू असेल किंवा करणी, भानामती, चटकविद्या हे काही या दशकामध्ये या पन्नास चाळीस वर्षामध्ये आलेली विद्या नाही आहे किंवा या गोष्टी आत्ताच आपण ऐकत आलेलो आहोत किंवा अगदीच काही नवख्या आहेत अशा गोष्टी नाही आहेत. मुळामध्ये जर याचा विचार केला तर याला पुरातन किंवा इतर गोष्टी ज्याला शास्त्रसंमत अशा गोष्टी सुद्धा याच्यामध्ये आहेत. याचा उल्लेख आपल्याला रामायण असेल, महाभारत असेल, म्हणजे प्राचीन महाकाव्यामध्ये सुद्धा आपल्याला या सर्व गोष्टींचा उल्लेख म्हणा किंवा या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात की कशा अर्थी राक्षस असेल, दुष्ट प्रवृत्ती असेल, भूत प्रेत पिशाच असेल, यांनी देवी किंवा देवतांचे अवतार आहेत त्यांना सुद्धा त्रास दिलेला होता. त्या अनुषंगाने कोणताही धर्म असेल, कोणताही पंथ असेल, कोणताही मार्ग असेल, सर्वच्या सर्व चांगल्या गोष्टींबरोबर काही गोष्टी वाईट स्वरूपाच्या सुद्धा या मार्गामध्ये आडव्या आलेल्या भेटतात. मग देवी असेल, देवता असेल, हे त्यांची एक विशिष्ट शक्तीसुद्धा राखून ठेवते की जेणेकरून असे जे काही वाईट किंवा संहारक शक्ती असतात यांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी किंवा त्यांचे जे भक्त आहेत त्यांना वाचवण्यासाठी. त्यामुळे आजचा जो विषय आहे हा खऱ्या अर्थी जर पाहिला तर एखाद्या व्यक्तीवरती जर करणी झाली असेल तर त्याच्यावरती कशा पद्धतीने इफेक्ट हे खऱ्या अर्थी पाहायला मिळतात, किंवा याचा अर्थ असा नाही की सरसकट ह्या सर्व गोष्टी सर्वांवरतीच पाहायला मिळतात, परंतु हां ह्या गोष्टी आहेत.
किंवा या गोष्टींची होणारे इफेक्ट आहेत ते बऱ्याचशा अंशी अशा पद्धतीने आपल्याला दिसू शकतात. इवन मी सुद्धा माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये ज्या लोकांना भेटलेलो आहे किंवा काही लोकांवरती अशा काही गोष्टी झालेल्या आहेत, या लोकांच्या बाबतीमध्ये म्हणा किंवा त्यांच्या आलेले अनुभव म्हणा, यातून बऱ्याचशा गोष्टी अशा सुद्धा सिद्ध होतात की आहेत ह्या तंत्रविद्या असेल किंवा या करणी, काळी जादू किंवा भानामती या गोष्टींचं जे स्थान आहे त्यामार्फत केलं जाणारं जे काही क्रियाकर्म असतं, निश्चितपणे त्या व्यक्तीचा ऑरा ज्याला आपण म्हणूयात किंवा त्याची बॉडी ही त्याच्या संपर्कामध्ये आल्याच्या नंतर एक विशिष्ट पद्धतीला जाते किंवा त्याच्यावरती जे इफेक्ट घडतात ते कसे असतात ते आपण आज पाहूयात. पहा, करणी झाल्याच्या नंतर सर्वात मुख्य इफेक्ट हा कुठे पाहायला मिळतो तर तो मिळतो शरीरावरती. कारण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तिरेखेवरती तंत्रक्रिया केली जाते त्यावेळेस त्याचं शरीर हे सर्वप्रथम बांधन केलं जातं, ज्याला आपण बंधन करणं असं म्हणूयात. तंत्रविद्या केल्याच्या नंतर एखाद्या शक्तीने किंवा एखादा प्रेतात्मा किंवा भूत प्रेत पिशाचे किंवा वाईट शक्ती हे एखाद्या व्यक्तीवरती ज्यावेळेस पाठवली जाते तंत्रामार्फत किंवा मंत्रामार्फत, त्या व्यक्तीचा पुतळामार्फत म्हणा किंवा त्या व्यक्तीच्या फोटोवरनं म्हणा, ज्यावेळेस त्याची बांधी केली जाते त्यावेळेस सर्वप्रथम हा आघात कुठे होतो तर तो आपल्या शरीरावरती होतो. मग हा आघात कसा असतो? बऱ्याचशा वेळा असं पाहण्यात येतं की एखाद्या व्यक्तीवरती जर करणी झाली असेल तर त्या करणी झालेल्या व्यक्तीच्या शरीराचा रंग हा बदलायला सुरुवात होते. रंग बदलण्याचा अर्थ असा घेऊ नका की तो पूर्ण काळा किंवा पूर्णपणे निळा पडेल, असं नाहीये. शरीराचा रंग बदल त्याचा अर्थ आम्ही असं घेतो की त्याचं तेजहीन किंवा सत्वहीन व्हायला सुरुवात होते. जे शरीरामध्ये तेज आहे किंवा ज्या त्या शरीरामध्ये सत्व आहे हे हळूहळू हळू कुठेतरी डाऊन व्हायला दिसत आहे किंवा त्याची सुरुवातच खऱ्या अर्थी तो सत्वहीन तेजहीन होण्यामागे होते. म्हणजे इझिली एखाद्या व्यक्तिरेखेकडे पाहिलं तर त्याला आपल्याला बघता क्षणी वाटेल की याच्यावरती कोणता तरी वाईट प्रकार झालेला आहे, अशा पद्धतीची रूपरेखा त्याच्या या बॉडीची व्हायला सुरुवात होते. याचबरोबर त्याचे डोळे म्हणा किंवा त्याचे हावभाव म्हणा, म्हणजे ज्याला आपण एक्सप्रेशन म्हणूया, याच्यामध्ये सुद्धा बदल पाहायला मिळतो. बऱ्याच वेळा असा बदल पाहायला मिळतो की एखाद्या व्यक्तिरेखा एखाद्या व्यक्तीकडे पाहत बसला तर तो एकटक पाहणे, एखाद्या वस्तूवरती जर त्याचं चित्त लागलं तर त्या वस्तूवरनं त्याची दृष्टी, त्याची नजर न हटणे, डोळे लालसर होणे, शरीरामध्ये रक्ताचा अभाव मिळणे किंवा ज्यावेळेस रिपोर्ट चेक केले जातात त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे, ब्लड कमी आहे, असे सुद्धा याच्यामध्ये आपल्याला अनुभव म्हणा हे प्राप्त झालेले आहेत. बरं, याचा उल्लेख आम्ही काय घेतो की थोडक्यामध्ये सर्वप्रथम आघात कुठे होतो तो शरीराच्या इंटेन्शन पॉवर म्हणजे शारीरिक क्षमतेवरती ह्या सर्व गोष्टीचा प्रभाव हा करणी झालेल्या व्यक्तिरेखेचा पडतो. बरं, एवढंच नाही, करणीची जर तीव्रता ही अधिक पटीने असेल किंवा ज्याला आपण म्हणू जालिम तंत्र जर करून ठेवलेलं असेल तर बऱ्याच वेळा असे सुद्धा अनुभव मी पाहिलेले आहेत की एखाद्या व्यक्तिरेखेच्या अंगावरती फुली पडणे हा सुद्धा प्रकार होतो. आता फुली पडणे हा प्रकार म्हणजे काय तो आधी समजून घेऊया. फुली पडणे म्हणजे एखाद्या व्यक्तिरेखेच्या अंगावरती एक्स, ज्याला एक्स म्हणूयात, इंग्लिशमधला एक्स या अनुषंगाने त्याच्या अंगावरती चिन्ह उमटायला सुरुवात होतात. मग तो दंडावर असेल, पोटावर असेल, छातीवर असेल, परंतु हा फुली पडणे हा प्रकार होता. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तिरेखेवरती तंत्रक्रिया किंवा करणी किंवा भानामती किंवा जारण केलेले किंवा मारण या विद्या केलेल्या असतात, अशा वेळी त्या व्यक्तिरेखेच्या अंगावरती आपसुकपणे काहीतरी विचित्र पद्धतीच्या खुणा या दिसायला सुरुवात होतात किंवा काळी असेल किंवा निळ्या रंगाची खूण असेल ती ॲटोमॅटिकली शरीराच्या कोणत्याही पार्टवरती बनायला सुरुवात होते. त्यामुळे जर एखाद्या व्यक्तिरेखेच्या अंगावरती जर खुणा पडायला सुरुवात झालेली असतील, ज्याला आपण चिन्ह म्हणूयात, किंवा सिम्बॉल, तर निश्चितपणे असा व्यक्ती हा कोणत्या ना कोणत्या तंत्रशक्तीच्या चपेटमध्ये किंवा छायेमध्ये आलेला आहे हे मानून चला. नंतरचा प्रकार याच्यामध्ये येतो की एखाद्या व्यक्तिरेखेवरती जर करणी झाली असेल तर त्याच्या अन्नामध्ये आपल्याला कोणत्या तरी विशिष्ट पद्धतीच्या बिया किंवा विशिष्ट पद्धतीचं अन्न त्याच्या ताटामध्ये आपसुकपणे येत आहे, त्याच्या भाजीमध्ये वाटीमध्ये येत आहे, ते आपल्याला पाहायला मिळते. आता तुम्ही म्हणाल बिया म्हणजे कशा? पहा, बिया ही कोणत्याही स्वरूपाच्या असू शकतात. छोटी करणी किंवा तंत्रबाधा हे जटिल प्रयोग आहेत. मग याच्यामध्ये लिंबाच्या आकाराच्या असू शकतात किंवा त्याहूनही कमी आकाराच्या. त्या अनुषंगाच्या ज्या बिया आहेत त्या आपसुकपणे एखाद्या व्यक्तिरेखेच्या ताटामध्ये भलेही भाजी किंवा चपाती ही वेगळी केली असेल, ज्याचा काडीमात्र संबंध या ताटामध्ये बिया येण्याशी नसेल, परंतु आपसुकपणे जर ताटामध्ये बिया यायला सुरुवात होत असेल तर निश्चितपणे त्या व्यक्तिरेखेवरती सुद्धा तंत्रक्रिया ही झालेली असते, हे सुद्धा तितकीच गोष्ट खरी आहे. तंत्रविद्या झाल्याच्यानंतर आणखीन एक प्रकार याच्यामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळतो की रात्रीच्या प्रहरामध्ये किंवा रात्री झोपल्याच्या नंतर विचित्र स्वप्न पडणे. मग स्वप्नामध्ये सर्प असेल किंवा हिंस्त्र पशु असेल किंवा होऊन गेलेले जे पूर्वज असेल किंवा प्रेतात्मे असतात, ह्या सर्व गोष्टी स्वप्नामध्ये यायला सुरुवात होते. अचानकपणे चुकीच्या घटना दिसायला सुरुवात होतात. म्हणजे कुठेतरी एक करणी झालेल्या व्यक्तिरेखेच्या स्वप्नाद्वारे सुद्धा त्याला हे संकेत प्राप्त होतात की त्याच्यावरती कोणता तरी प्रयोग झालेला आहे. बरं, हे संकेत का प्राप्त होतात? का तर त्यांनी कोणता तरी पुण्यकर्म केलेला असेल किंवा त्याच्यामागे कोणती तरी दैवी शक्ती असेल, तर ती दैवी शक्ती किंवा त्याचं जे वलय आहे ते त्या व्यक्तीला सावध करत असते की तुझ्या स्वप्नामध्ये जर असे काही चुकीचे किंवा घाणेरडे स्वप्न जर पडत असतील तर निश्चितपणे तुझ्यावरती किंवा तुझ्या कोणत्या तरी वस्तूवरती करणी हा प्रकार झालेला आहे. त्यामुळे वारंवार चुकीचे स्वप्न पडणे, दूषित स्वप्न पडणे हा सुद्धा करणीचा एक भाग निश्चितपणे आहे. यानंतरचा जो पार्ट आहे तो सर्वांना श्रोता आहेच आहे की तुमचं घर असेल, दुकान असेल, समजा घराबाहेर दुकानामध्ये किंवा दुकानाच्या बाहेर जर लिंबू असेल किंवा बिबा असेल किंवा ज्याला आपण काळी बाहुली म्हणतो अशा पद्धतीचे किंवा हळदी कुंकू हे मंत्रिक स्वरूपामध्ये किंवा तंत्रमंत्र करून जर कोणी टाकले असेल तर आपल्याला ती इझिली ओळखायला सुद्धा येते की तुमच्या घराबाहेर अशी काही गोष्टी पडलेल्या दिसल्या. बऱ्याचशा वेळा अशी सुद्धा दिसते की एखादा नारळ हा दुकानाबाहेर अचानकपणे ठेवून गेलेला आहे किंवा लाल कापडामध्ये नारळावरती हळदी कुंकून काळी बाहुली ठेवलेली आहे. काही ठिकाणी असे पाहायला मिळते की काळी बाहुलीला पिना, टाचण्या, लिंब या गोष्टी मारून ते दुकानाच्या बाहेर टाकलेलं आहे. थोडक्यामध्ये उतारा किंवा बंधन करायचा प्रयत्न हा तंत्रविद्येमध्ये केला जातो, करणीमध्ये केला जातो. हे कशामुळे? तर फक्त पैसा, कॉम्पिटिशन किंवा भावकीतले वाद, जमिनीवरनं वाद या गोष्टींना सर्रासपणे गोष्टी सा हे जे लोक आहेत ते करतात. जे खऱ्या अर्थी हे जे लोक असतात त्याला म्हणूयात आपण राक्षसी प्रवृत्तीचे किंवा विघ्न संतोषी लोक. मुख्य हेतू हाच आहे की तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रमाणामध्ये, कोणत्या ना कोणत्या वेमध्ये, मार्गामधून तुम्हाला त्रास द्यायचा आहे. त्यामुळे हे लोक अशा पद्धतीच्या तंत्रविद्येचा सहारा घेतात किंवा तांत्रिकामार्फत या गोष्टी करून तुमच्या अंगावरती टाकण्याचा, दुकानामध्ये, घरामध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशी जरी वस्तू पडत असेल तर निश्चितपणे करणीचा प्रकार हा असणारच आहे. याच्यानंतर आणखीन एक प्रकार येतो की पहा, एखादा व्यक्ती हा फिजिकली फिट असेल, शारीरिकदृष्ट्या फिट असेल, परंतु वारंवार त्याच्या तब्येतीमध्ये तक्रारी उत्पन्न व्हायला सुरुवात झाली, अचानकपणे तब्येत सारखीच बिघडायला सुरुवात झाली. डॉक्टर ज्यावेळेस त्याचे रिपोर्ट चेक करतात, कोणत्याही गोष्टी चेक करतात, त्यावेळेस तर सर्व रिपोर्ट नेले जातात, परंतु शरीराला कोणत्या ना कोणत्या पद्धतीने वेदना होतात. मग ते पायाला असतील, कमरेला असतील, कोणत्याही शरीराच्या बॉडीला किंवा पार्टला किंवा अंगाला असतील, परंतु जर अशा काही वेदना होत असतील याच्यातनं मुख्य हेतू काय साध्य होत आहे की सतत एक पद्धतीची चिंता ही तुम्हाला लावून ठेवायची. म्हणजे रिपोर्ट जरी नेला असेल मेडिकली ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये, परंतु फिजिकली तुम्हाला शारीरिक त्रास होत असेल तर निश्चितपणे तुमच्यावरती करणी प्रकार हा झालेला आहे, हा सुद्धा एक त्याचा प्रमाण आहे. कारण बरेचसे व्यक्ती एका फोन ज्यावेळेस येतात आणि काही लोक त्यांचे अनुभव शेअर करतात त्यावेळेस ते स्वतःही सांगतात की त्यांचे संपूर्ण रिपोर्ट हे नील आहेत, परंतु कोणतीही शारीरिक तक्रार ही मेडिकली तर नाही आहे, परंतु फिजिकली त्यांनी अशा गोष्टी त्या फेस करत आहेत ज्या शारीरिकदृष्ट्या त्यांना त्रासदायक ठरत आहेत. मग हा त्रास कोणता आहे तर हा करणीद्वारे केलेला त्रास आहे. याच पद्धतीने आणखीन एक प्रकार याच्यामध्ये पाहायला मिळतो. ज्या व्यक्तिरेखेवरती करणी झालेली असेल किंवा ब्लॅक मॅजिक, बऱ्याच वेळा मुळामध्ये ह्या व्यक्तिरेखा यांची मानसिक स्थिती ही तर समतोल साधत नसते किंवा ज्याला आपण म्हणूया मानसिक स्थिती किंवा मानसिकरित्या हे डिस्टर्ब होतात. कारण करणी आणि मनाचा संबंध हा खूप मोठा आहे. हा प्रथम चरण तुम्ही समजून घ्या. ज्यावेळेस करणी, भानामती किंवा तंत्रविद्या केली जाते, सर्वप्रथम याच्यामध्ये दोन गोष्टी बांधल्या जातात. प्रथम चरण असे तुमचे शरीर आणि सेकंड आहे तुमचे मन. आणि ज्यावेळेस मनावरती या करणीचा आघात होतो त्यावेळेस तो व्यक्ती निश्चितपणे डिप्रेशनमध्ये जाणे, मानसिकदृष्ट्या असंतोष किंवा समतोल न राखणे अशा गोष्टी या लोकांच्या बऱ्याचशा वेळा पाहण्यामध्ये येतात. मग काही अनुभव असे प्राप्त मला सुद्धा पर्सनली झालेले आहेत की ते लोक सांगतात की त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी असेल तर वारंवार आंघोळीला जाणे, आंघोळीला गेल्याच्या नंतर दोन दोन तीन तीन तास आंघोळ करत बसणे किंवा एखाद्या गोष्टीमध्ये जर इन्व्हॉल्व झाले मग तिथनं दोन दोन चार चार तास न उठणे, जेवायला बसला तर दोन दोन तास जेवत बसणे, म्हणजे अशा पद्धतीचे ज्याला म्हणूयात ना आपण मानवी जे ह्युमन बॉडीच्या अपोजिट आहेत अशा पद्धतीच्या गोष्टी करणी झालेली व्यक्तिरेखा या करू शकतात. कारण त्यांची जी पॉवर आहे किंवा त्यांची बूस्ट होण्याची जी प्रक्रिया आहे ते कालांतराने आणखीन याच्यामध्ये तीव्रता वाढते किंवा ते वाढत जाते. त्यामुळे अशा या गोष्टी जर घडत असतील तर निश्चितपणे अशा लोकांवरती सुद्धा करणी ही झालेली आहे, हा सुद्धा त्याचा घटकच आहे. याही पुढे जाऊन जर विचार केला तर एखादा व्यक्ती वेडसर होणे, एखाद्या पर्सनल कोणत्याही व्यक्तीला जर त्याच्यावरती करणी झाली असेल तर त्याला योग्य गुरुचं मार्गदर्शन नाही भेटलं किंवा ते करणी किंवा ह्या गोष्टी ह्याचा जर काट नाही झाला तर याची तीव्रता वर्षानुवर्षे ही वाढत जाऊन फायनलाइज जर पाहिलं तो व्यक्ती वेडा होण्यामध्ये सुद्धा किंवा वेडसर होण्यामागे सुद्धा ह्या करणीच कारणीभूत असतात. शेवटी पहा, एखाद्यावरती कोणताही तंत्रप्रयोग झाला असेल, करणी बाधा झाली असेल, परंतु त्यातनं जर त्या व्यक्तीला निघायचं असेल तर त्याचे ग्रह, त्याचं प्रारब्ध सुद्धा चांगलं महत्त्वाचं आहे त्यातनं त्याला बाहेर काढण्यासाठी. परंतु अगदी जर पापी व्यक्ती असेल किंवा कोणत्या ना कोणत्या पद्धतीचं ज्याला म्हणूया पॉवरफुल पद्धतीचा टोटका प्रयोग जर झाला असेल तर तो सहजासहजी अशा या करणी, तंत्रबाधा याच्यातनं व्यक्तीला बाहेर पडू देत नाही. याचा इफेक्ट हा एक व्यक्ती भोगत नाही, याच्याबरोबर त्याची संपूर्ण फॅमिली ही सफर होते अशा केलेल्या विद्येतनं. एखादा जर व्यक्ती जो घरातला कर्ता पुरुष असेल, ज्यावेळेस तो करणीविद्येच्या चपेटमध्ये किंवा अशा जर पद्धतीने तंत्रविद्या होतात त्यावेळेस त्याचा इफेक्ट हा त्याची बायको म्हणा, त्याचे मुलं बाळ म्हणा, संपूर्ण परिवार, त्याचं घरदार हे त्या केलेल्या करणीला भोगत असते. त्यामुळे समजून घ्या, ज्या लोक हे करणी करणारे असतात किंवा तांत्रिक असतात, शेवटी यांचं जे मरण आहे किंवा त्यांचा जो शेवट आहे हा कधी चांगला होत नाही. याच्यामागे हेच रिझन आहे. शेवटी ही प्रकृती आहे, समजून घ्या, प्रकृतीचा नियमच आहे, जे तुम्ही देत आहात ते रिवर्ट तुमच्यावरती येणार आहे. ज्याला आपण म्हणूया किंवा या सिद्धांताला सुद्धा बुमरँग हे नाव आहे.
त्यामुळे कोणतीही गोष्ट असेल, शेवटी हे विघ्नसंतोषी लोक आहेत, त्यांना आपल्याला सुधारण्याचं आपलं हे कार्य नाही आहे. त्यांना जे योग्य वाटतंय ते ते करत असेल, परंतु तुम्ही स्वतः तुमची पर्सनली सुरक्षा करणं, स्वतःचं रक्षण करणं, परिवाराचं रक्षण करणं ही जबाबदारी आपली स्वतःची आहे. जसं की म्हणलं की त्याची संपूर्ण फॅमिली सफर होते. मग हा करणी झालेला व्यक्ती जर त्याचं शारीरिक क्षमता नीट नसेल, बौद्धिक क्षमता ही खुंटीत केलेली असेल, निश्चितपणे असा व्यक्ती हा स्वतःचे डिसिजन घेऊ शकत नाही. परिवारामध्ये घेतले जाणारे डिसिजन फसत जातात. पती पत्नीमध्ये वारंवार क्लॅशेस व्हायला सुरुवात होतात. घरामध्ये जे मुलं असतात किंवा जे घरामध्ये वाढणारी पिढी असते त्यांच्यामध्ये आईवडिलांमध्ये समतोल नीट राहत नाही, वारंवार भांडण, सतत कटकटी या गोष्टी होतात. पैशा पाण्याचे प्रश्न असतात ते भेडसावायला सुरुवात होतात. घरामध्ये एकी नीट राहत नाही. घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर विचार करायची क्षमता एक वेळ ठीक होईल, घरात मात्र आल्याच्या नंतर परत एकदा तेच भांडण, तंटे या गोष्टी सुरुवात होतात. यापुढे जाऊन म्हटलं तर तुमच्या कामाला गती प्राप्त होत नाही, म्हणजे जे कार्य करायचं आहे ते कार्य होत नाही. नको त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पोहोचता. बरं, हे तुम्ही नाहीत पोहोचत, तुमच्यावरती केलेला करणीचा प्रकार हा असा असतो की तुम्हाला तुमचं कार्य ते साध्यच होऊ देत नाही, सक्सेस त्याच्यामध्ये मिळू देत नाही, नको त्या लोकांच्या संपर्कात यायला भाग पाडतो. आई वडिलांबरोबर जर तुमचं पटत नसेल तर त्याच्यामध्ये आणखीन तीव्रता वाढून भांडण, तंटे, हाणामारीपर्यंत हे प्रकरण जातात. इष्टतीचे वाद असतील त्याच्यामध्ये गती प्राप्त होत नाही. शिक्षण क्षेत्र असेल, पहा ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीवरती करणी होते, जसं की म्हटलं त्याची स फॅमिली सफर करते, तर मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये सुद्धा अडचणी यायला याच्यामध्ये सुरुवात होतात. कारण घरामध्ये असं वेगात तंत्र ज्यांनी करून ठेवलेलं असतं या लोकांनी किंवा काळी जादू करणीच्या माध्यमातून संपूर्ण घर वेठीस धरलेलं असते. शत्रू, आरोग्य याच्यामध्ये तक्रारी येणे, शत्रू नको ते पैदा होतात. पती पत्नीमध्ये क्लॅशेस किंवा रिलेशनशिपमध्ये डॅमेज, ह्या सर्व गोष्टी पाहायला मिळतात ज्यावेळेस या करणीसारखे प्रकार केले जातात. अचानकपणे ॲक्सिडेंट म्हणा किंवा अशा काही चुकीच्या दुर्घटना होण्याचे योगसुद्धा अशा करणीमध्ये संभवतात. आणि खास करून जर प्रकार पाहिला ना तर नशिबाची साथ याच्यामध्ये कमी होते. म्हणजे जर एखाद्याचं प्रारब्ध चांगलं असेल, दैव बलवत्तर असेल तर त्याला लक फॅक्टर किंवा लक हा मिळेल, परंतु लक मिळण्यासाठी सुद्धा तुम्हाला योग्य मार्गदर्शन असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा पाहिलं जातं आहे की करणी लोक ज्यावेळेस करतात किंवा लोकांवर त्या करणी होतात त्यांचं लक म्हणा किंवा त्यांचं भाग्य त्यांना साथ देत नाही. इन्कम सोर्सेस असतात ते ठप्प होतात. म्हणजे शंभर रुपयाचं काम आहे तर ते दहा रुपयावरती येऊन थांबते आणि नको त्या ठिकाणी पैसा उडायला सुरुवात होते. मग याच्यामध्ये कोणतेही मार्ग असेल, परंतु ज्या ठिकाणी म्हणूयात ना इन्व्हेस्ट करायची गरज नाही किंवा जिथे पैसा घालवायची गरज नाही अशा ठिकाणी पैसा जायला सुरुवात होतो. का जातो? तुमची बुद्धीच त्याच्यामध्ये खुंटीत केलेली असते. ह्या सर्व घटना ज्यावेळेस एखादा व्यक्ती एका फेस करतो, यकीन माना कोणत्या ना कोणत्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांनी किंवा कोणत्या तरी दुष्ट तांत्रिकाने किंवा दुष्ट शक्ती वापरणाऱ्या लोकांनी, तुमच्याजवळ जे असेल बाहेरचे असेल, परंतु अशा लोकांनी तुमचं हित होऊ नये, तुमचं अहित व्हावं यासाठी कुठे ना कुठे तुमच्या पद्धतीने, तुमच्या नावाने, तुमच्या फोटोने हा संकल्प करून करणी ही केलेली आहे. मग याच्यातनं बाहेर पडण्यासाठी तुम्ही स्वतः स्थिर असणं, तुमच्या पाठीमागे दैवी पाठबळ असणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. मग तंत्राच्या बाबतीमध्ये म्हटलं तर अनेक पद्धतीचे, अनेक पंथाचे, अनेक धर्मांचे तंत्र आहेत जे चांगल्याबरोबर वाईट करण्यासाठी सुद्धा आहेत.
आपल्याला जे ज्ञात आहे त्याच्यामध्ये मग बंगाली विद्या असेल, कोणती मुस्लिम विद्या असेल, ख्रिस्ती लोकांची विद्या असेल, शेवटी सांगण्यात तात्पर्य कोणत्याही जरी विद्या असल्या परंतु एखाद्या व्यक्तीचं अहित करायची ताकद त्या विद्या ठेवतात. त्यावेळेस आपण स्वतः सक्षम असणे महत्त्वाचं आहे. मग आपण सक्षम कसे होऊ शकतो? तर तुमच्या पाठीमागे ज्याला तुम्ही इष्ट आराध्य मानत असाल त्या देवी देवतेची साधना, अनुष्ठान, मंत्रजप हे त्या पटीने वाढवणं महत्त्वाचं आहे. बरं, आता हे अनुष्ठान साधना करण्यासाठी सुद्धा तुमची बांधी झालेली नसावी तर या गोष्टी होऊ शकतात. तंत्रक्रियेमध्ये सर्वप्रथम केली जाते बांधी. जसं की मी तुम्हाला म्हटलं, शारीरिक असेल, मानसिक असेल, त्यामुळे अशा लोकांचा ना दैवावरचाच विश्वास किंवा दैवी पूजा खंड पडणे ह्या सुद्धा गोष्टी घरामध्ये व्हायला सुरुवात होतात. देवावरचा विश्वास उठणे, देवदेव घरातले बंद पडणे. मग अशा वेळी काय करू शकतो? मग अशा वेळी लोक हे बाबा किंवा बुवा या लोकांकडे जातात. बरं, या बाबा बुवांकडे जाऊन फसवणूक होती ना होती हा ज्याच्या त्याच्या भाग्याचा प्रश्न आहे. शंभरपैकी नव्वद लोकांचं तर म्हणणं हेच आहे, आम्ही बाबा बुवांच्या नादी लागलो आणि आमचे लाखो रुपये गेलेले आहेत. पर जे घडले ते शेवटी तुमचे प्रारब्ध सुरू होते. मग यातनं आम्ही करू काय शकतो? जे झालं ते झालं, जे होऊन गेलं ते होऊन गेलं. ह्याच्यातनं जर तुम्हाला सही सलामत बाहेर पडायचं असेल, स्वतःची रक्षा करायची असेल, कुटुंबाची रक्षा करायची असेल, तर सर्वात बेस्ट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत जे उपाय सांगितले आहेत त्यामधला एक उपाय आहे bajrangbaan करणे. bajrangbaan निश्चितपणे तेवढी ताकद, तेवढं सामर्थ्य हनुमंतरायाच्या कृपेने त्या साधकाला प्राप्त होते, त्याच्या परिवाराला प्राप्त होते. ज्या या विघातक शक्ती, ज्या तंत्रविद्या, ज्या करणी बाणामती चेटूक करणारे लोक आहेत त्यांच्या विद्या या उद्ध्वस्त करून त्यांच्यावरती रिटर्न पाठवण्यापर्यंतचं सामर्थ्य हे बजरंग बाणमध्ये आहे. बरं, याच्यातनं आपल्याला कोणाचं अहित करायचं नाही आहे, आपल्याला फक्त करायचं आहे ते आपलं स्वतःचं हित, परिवाराची सुरक्षा. मग परिवाराची सुरक्षा करण्यासाठी जर तुम्हाला वाटत असेल या ज्या गोष्टी आत्ता आपण समजून घेतल्या यापैकी काही गोष्टी या तुम्ही फेस केल्या असतील किंवा फेस करत असाल तर निश्चितपणे तुम्ही bajrangbaan करणे तितकंच महत्त्वाचं आहे. बरं, घरामध्ये bajrangbaan करण्यासाठी bajrangbaan म्हणजे हा खऱ्या अर्थी हा दिव्य प्रयोग आहे, सिद्ध प्रयोग आहे. हा इनडायरेक्टली मार्केटमधून आणलं आणि बजरंग बाणचं वाचन केलं असं नाही आहे. शेवटी समजून घ्या, कोणतीही गोष्ट असेल, कोणतीही पूजा, अनुष्ठान, साधना असेल, त्याला एक शास्त्र आहे, त्याला नियम आहेत. त्या अनुषंगाने bajrangbaan करण्यासाठी सुद्धा काही विशिष्ट नियम असतात, तेव्हा त्याच्या खऱ्या अर्थी फलश्रुती किंवा त्याची प्रचिती आपल्याला पाहायला मिळते. आजपर्यंत चॅनलच्या माध्यमातून आपण bajrangbaan याची दीक्षा अनेक जणांना दिली. निश्चितपणे त्याचा फायदा त्या सर्व लोकांना झालेला आहे ज्यांनी ते bajrangbaan केलं. आणि बजरंगबलीच्या कृपेने त्यांच्यामध्ये जो आमूलाग्र बदल झाला आणि वर्तमान स्थितीमध्ये सुद्धा ते ज्या अर्थी स्टेबल आहेत किंवा एक पद्धतीची शक्ती त्यांच्याबरोबर चालत आहे जी सात्विक आहे, जे बजरंगबलीची कृपा आहे, तर अशा लोकांनी ते अनुभव घेतलेले आहेत. तुम्हाला सुद्धा जर या गोष्टी फेस करत असाल किंवा जर तुम्हाला पाहायचं असेल की bajrangbaan याच्यामुळे कशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या परिवाराला मदत होऊ शकते, कशा पद्धतीने दैवी शक्ती या आसुरी शक्तीशी लढू शकतात, तर निश्चितपणे ज्वाज्वल असलेले देवता आपण पूजणं आणि भजणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही bajrangbaan अवश्यपणे तुमच्या घरामध्ये करू शकता किंवा bajrangbaan ही दीक्षेमध्ये समजून घेऊन त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये त्याचे अनुष्ठान करू शकता. खूप कमी वेळेमध्ये अगदी एका रात्रीमध्ये सिद्ध होणारे अनुष्ठान आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे. चॅनलच्या माध्यमातून ती व्यवस्था आपण यापूर्वी आणि आतापर्यंत हेतून पुढच्या काळामध्ये सुद्धा तशी ठेवलेली आहे की घरात बसून तुम्हाला या सर्व गोष्टींचं समाधान जर मिळत असेल, तुम्हाला कुठे येण्याची गरज नाही आहे ना पैसा घालवण्याची गरज आहे, त्यामुळे तुम्ही घरात बसून या सर्व गोष्टी समाधानपूर्वक शिकू शकता. bajrangbaan च्या दीक्षेमध्ये तुम्हाला bajrangbaan कसे करायचे या सर्व गोष्टी प्रथम चरणी शिकवल्या जातात. दीक्षेच्या वेळेमध्ये तुम्ही bajrangbaan सिद्ध कसे करतात हे सर्व समजून घेता. Then after शुद्ध किंवा सिद्ध मुहूर्तावरती तुम्ही तुमच्या घरामध्ये bajrangbaan जसं शिकवलं आहे तशा पद्धतीने जर केलं, निश्चितपणे या गोष्टींचा अनुभव हा आल्याशिवाय त्या साधकाला राहत नाही. बरं, या सर्व गोष्टी करत असताना किंवा bajrangbaan या ज्या दीक्षा दिल्या गेल्या किंवा दिल्या जाणार आहेत याच्यातनं हेतू काय आहे? चॅनलच्या माध्यमातून हेतू तर हाच राहिलेला आहे की तुम्ही स्वतः सक्षम होणे. ज्या गोष्टी हा पर्टिक्युलर समजून घ्या, तुमच्या मार्फत किंवा तुम्ही ज्या गोष्टी आता पाहतात हे तुम्ही एकटे नाही आहे त्या जगामध्ये की ज्या गोष्टी तुम्ही आता फेस केलेल्या आहेत किंवा करत असाल ह्या करणी बाणामतीसारख्या अनेकशे लोक आहेत, अनेकशे प्रश्न आहेत, अनेकशे कॉल आहेत. मी यापूर्वी म्हटलं, आजही म्हणत आहे, जेवढे कॉल मलाही प्राप्त होतात शंभरपैकी नव्वद कॉल हे करणी आणि ग ज्याला आपण म्हणू भानामती यांनी ग्रासलेल्या किंवा तंत्रविद्येने ग्रसित असलेल्या लोकांचेच प्राप्त होत आहेत. परंतु आजपर्यंत कधीही कोणाला मी स्वतः करणी काढून देतो, भानामती काढून देतो, तंत्रकाट करतो या गोष्टी कधीही ना फोनवरती बोलल्या गेल्या ना व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु हां, तुम्हाला सक्षम करण्यासाठी दैवी साधनेतनं, सात्विक ऊर्जेतनं, बजरंगबलीच्या कृपेने यातनं तुम्ही बाहेर कसे पडू शकाल, ज्याला दैव म्हणजे स्वतः बजरंगबली तुमची मदत करतात, हे शिकवणारी दीक्षा आहे ती bajrangbaan ची दीक्षा आहे. हे अवश्यपणे तुम्ही केली पाहिजे. त्याच अनुषंगाने येणाऱ्या पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस मेला शनिवारी हे bajrangbaan ची दीक्षा मी आयोजित केलेली आहे. जर तुम्हाला bajrangbaan च्या दीक्षेमध्ये सहभागी व्हायचं असेल, ह्या सर्व गोष्टी म्हणजे bajrangbaan सिद्ध प्रयोग कसा करतात, त्याच्यामध्ये कोणत्या वस्तू वापरल्या जातात किंवा याचा सिद्धविधी काय आहे हे आपल्याला शिकायचं असेल आणि घरामध्ये bajrangbaan करायचं असेल जे तुमच्यासाठी, तुमच्या संपूर्ण परिवारासाठी हे सुरक्षा देण्याचं कार्य करते, तर निश्चितपणे तुम्ही सर्वजण येणाऱ्या पंचवीस तारखेला म्हणजेच शनिवारी bajrangbaan च्या दीक्षेमध्ये सहभागी होऊ शकता. bajrangbaan दीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने दिली जाते झूम या ॲपद्वारे. सर्व गोष्टी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही संपर्क साधून विचारू शकता. त्यामुळे आजच्या या विशेष भागामध्ये एखाद्या व्यक्तिरेखेवरती इफेक्ट हे कसे दिसायला सुरुवात होतात यावरती सांगण्याचा छोटासा प्रयत्न आज मी केलेला आहे. या व्यतिरिक्त सुद्धा आणखीनही काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु व्हिडिओची लेंथ खूप मोठी होऊ नये त्या अनुषंगाने कमी वेळेमध्ये जास्त माहिती देण्याचा प्रयत्न हा कायमच आपल्या चॅनलच्या माध्यमातून राहिलेला आहे. आणि पहा, शेवटी काही गोष्टी अशा सुद्धा असतात ज्या आपण स्वतःहूनही करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग दैवी पूजा असेल, साधना असेल, मंत्रानुष्ठान असेल, या तर गोष्टी आपण करत आहोतच की, पण या व्यतिरिक्त एखादं सुरक्षा कवच हे सिद्ध असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि निश्चितपणे bajrangbaan हे कवच आहे जे तुमची तुमच्या परिवाराची रक्षा करते. अशा या राक्षसी किंवा ज्याला तंत्रिक किंवा करणी किंवा भानामती अशा या दुष्ट लेवलच्या शक्तींपासून तुमचा बचाव करण्यासाठी, त्यामुळे प्रयत्न करा स्वतः तुम्ही या bajrangbaan च्या दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा. आजच्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेलेली माहिती निश्चितपणे तुम्हाला सर्वांना उपयोगी येणारी असेल. येणाऱ्या काळामध्ये अशाच नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.